Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
धगधगतं Solapur, घामाच्या धारा. या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
मार्च महिन्याची सुरुवातच वाढत्या तापमानानं झाल्यानं सोलापूरकर हैराण होऊ लागले आहेत. गेल्या तीन दिवसापासून दररोज तापमान अंशाने वाढू लागले आहे. सोमवारी अडतीस पूर्णांक नऊ असे या हंगामातील सर्वोच्च तापमान सोलापुरात नोंदवले गेले. मार्च, एप्रिल आणि मे हे तीन महिने सोलापुरात कडक उन्हाळ्याचे असतात. दरवर्षी जानेवारी तसेच फेब्रुवारी महिन्यात अवकाळी पाऊस किंवा गारपीट होते, मात्र यंदाच्या वर्षी ती झाली नाही. आता सोलापुरातील तापमानाचा पारा कुठपर्यंत वाढणार याचं टेन्शन आणि याची चर्चा सोलापूरकर करू लागले आहेत. त्यामुळे सोलापूरच्या बाजारपेठेत आता कूलर तसेच एसीची मागणी वाढू लागली आहे. घामांच्या धारांनी मात्र सोलापूरकर बेजार होऊ लागले आहेत. Solapur महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांनी घेतली शहरातील उद्योजक तसेच पर्यावरण प्रेमींची बैठक. शहरात जास्तीत जास्त हरितपट्टे विकसित करण्याचं आवाहन. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठाचा गुरुवारी सहावा नामविस्तार सोहळा, ग्रंथदिंडी, राष्ट्रीय चर्चासत्र, विविध स्पर्धेचे पारितोषिक वितरणाचे आयोजन. अखिल भाविक वारकरी मंडळाचे नऊ मार्च रोजी सांगोला येथे होणार राज्यस्तरीय वारकरी संमेलन. हरिभक्तीपरायण सुधाकर महाराज इंगळे यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती. आमदार जितेंद्र आव्हाड हातात हातकडी घालून पोहोचले अधिवेशनाला. अभिव्यक्ती स्वातंत्र्य चिरडले जात असल्याचा सरकारवर केला आरोप. महिला दिनानिमित्त खुशखबर, लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा एकत्रित हप्ता महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मिळणार, महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांची घोषणा.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती। ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती। शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए। पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या पाच जागांसाठी निवडणूक जाहीर. येत्या सत्तावीस मार्च रोजी निवडणूक अन त्याच दिवशी होणार मतमोजणी. रोहित पवार लवकरच सत्तेत सहभागी होतील, अजित पवार गटाचे आमदार सुनील शेळके यांचा दावा. अधिवेशनात चर्चा. आमदार तानाजी सावंत म्हणाले, आरोग्य विभागाच्या कामांना मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्थगिती दिलेली नाही.
राज्यपालांचे अभिभाषण झाले, मात्र अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिलाच दिवस ठरला गोंधळाचा. मात्र धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यावर फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्यात राहुल नार्वेकरांच्या दालनात झाली बैठक. सुप्रीम कोर्टानं रणवीर अलाहाबादियाला शो पुन्हा सुरू करण्यास दिली परवानगी. म्हटले, सभ्यता आणि नैतिकता राखा, जेणेकरून प्रत्येक वयोगटातील लोकांना ते पाहता येईल.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.
Aurangzeb हा उत्तम प्रशासक होता. त्याच्या राजवटीत भारताचा जीडीपी चोवीस टक्के इतका होता. त्यामुळेच इंग्रज भारतात आले, समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांचं वक्तव्य. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विरोधकांची विधिमंडळाच्या परिसरात जोरदार घोषणाबाजी. म्हणाले, Maharashtra त फक्त दोनच गुंडे आहेत, एक माणिकराव कोकाटे आणि दुसरे धनंजय मुंडे.
Maharashtra में दो ही गुंडे, कोकाटे मुंडेंचा राजीनामा.
रक्षा खडसेंच्या मुलीच्या छेडछाड प्रकरणात नवा ट्विस्ट. छेड काढणाऱ्या आरोपींमध्ये भाजपचा माजी नगरसेवक आणि शिंदे सेनेचा पदाधिकाऱ्याचा समावेश. उद्या भारतासमवेत होणाऱ्या सेमीफायनल अगोदर ऑस्ट्रेलिया संघाला धक्का. सलामीवीर फलंदाज मॅथ्यू शॉर्ट दुखापतीमुळे चॅम्पियन्स ट्रॉफीमधून बाहेर. जम्मू काश्मीरबद्दल आमचे विचार पूर्णपणे वेगळे, भाजपसोबत युती करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांची प्रतिक्रिया.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मराठा आंदोलक मनोज जरांगेंची प्रकृती अचानक बिघडली, छत्रपती संभाजीनगरमध्ये उपचार सुरू. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळांच्या कार्यकर्त्याला मारहाण प्रकरणी कुख्यात गुंड गाजा मारणेची जेलमध्ये रवानगी. गाजा मारणे आणि त्याच्या टोळीवर पुणे पोलिसांनी लावला मोक्का.
सध्या आम्हाला वाळीत टाकल्याप्रमाणे वागणूक मिळत आहे. दत्तात्रय गाडेला फाशी द्या, पण नाण्याची दुसरी बाजूही दाखवा, भावाने पत्रकार परिषद घेऊन केली मागणी. आदित्य ठाकरे म्हणाले, Maharashtra त महापुरुषांचा अवमान करण्याची परंपरा भगतसिंग कोश्यारींनी सुरू केली. भाजपचे लोक ती पुढे चालू ठेवत आहेत.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.